नमस्कार इतिहास मित्रांनो, शिवछत्रपतींना आठ पत्नींपासून दोन पुत्र व सहा कन्या अशी आठ अपत्य होती. शिवपुत्र छत्रपती संभाजी महाराज आणि छत्रपती राजाराम महाराज यांची सर्वसाधारण माहिती इतिहासप्रेमींना असते. शिवरायांच्या जावयांची माहिती मात्र अजून फारशी प्रसिद्ध झालेली नाही. शिवरायांचे एक जावई स्वराज्यासाठी लढताना वीरगती पावले, तर दुसरे जावई शंभूराजांना मदत केली होती म्हणून औरंगजेबाच्या कैदेत पडून त्या कैदेतच मरण पावले. शिवरायांचे हे सहा जावई कोण होते, कोणत्या घराण्यातील होते, शिवरायांच्या कोणत्या कन्या कुणाच्या पत्नी होत्या आणि या जावई बापूंचे स्वराज्यातील योगदान काय, अशी महत्त्वाची व दुर्मिळ माहिती या व्हिडिओतून सादर होत आहे. शिवरायांना त्यांच्या स्वराज्य कार्यात त्यांच्या नातेवाईकांनी आणि जवळच्या लोकांनीच खूप विरोध केला होता असे जे काही म्हटले जाते ते किती खोटे आणि चुकीचे आहे हे देखील यातून स्पष्ट होणार आहे. शिवरायांना त्यांच्या पहिल्या पत्नी सईबाई साहेब यांच्यापासून एक पुत्र शंभूराजे आणि सकवारबाई उर्फ सकुबाई, रानूबाई आणि अंबिकाबाई अशा तीन कन्या होत्या. आता शिवरायांच्या सहा जावयांची माहिती पाहूया. महादजी नाईक निंबाळकर. शिवरायांच्या थोरल्या कन्या सखुबाई यांचा विवाह फलटणच्या महादजी निंबाळकर यांच्याशी झाला होता. हे महादजी म्हणजे बजाजी निंबाळकरांचे पुत्र होते. बजाजींच्या बहीण होत्या सईबाई साहेब. अर्थात शिवरायांनी सखुबाईंचा विवाह त्यांचे मेहुणे बजाजी निंबाळकर यांच्या पुत्राशी केला होता. शिवरायांचे थोरले जावई महादजी प्रथम विजापूरच्या आदिलशाहीत आणि नंतर सोळाशे शहाऐंशी मध्ये आदिलशाही औरंगजेबाने नष्ट केल्यावर मोगलांच्या सैन्यात सरदार होते. या महादजींना औरंगजेबाने ते गुप्तपणे छत्रपती संभाजी महाराजांना मदत करीत होते म्हणून ग्वाल्हेरच्या किल्ल्यात कैदेत ठेवले. या ग्वाल्हेरच्या किल्ल्यात औरंगजेबाच्या कैदेतच सोळाशे एकोणनव्वद नंतर महादजींचा मृत्यू झाला. त्यांच्या मृत्यूनंतर त्यांच्या पत्नी सखुबाई फलटण येथे सती गेल्या. शिवरायांच्या रक्षणासाठी प्राण अर्पण करणारे sidojinimbalkar आणि छत्रपती राजाराम महाराज व छत्रपती शाहू महाराज यांच्या कारकिर्दीत स्वराज्य सेवा करणारे अनेक निंबाळकर सरदार हे याच निंबाळकर घराण्यातील होते. achlojijadhavrav. शिवरायांच्या कन्या रानूबाई यांचा विवाह सिंदखेड राजाच्या लखुजी जाधवरावांच्या वंशातील अचलोजी जाधवराव यांच्याशी झाला होता. अचलोजी हे लखुजी जाधवरावांचे पुत्र दत्ताजीराव यांचे नातू आणि ठाकूरजी जाधवराव यांचे पुत्र होते. म्हणजेच ते जिजाऊंच्या बंधूंचे नातू होते. अचलोजींचे वडील ठाकूरजी जाधवराव हे आदिलशाही सोडून अफजल खानाला शिवरायांनी मारल्यानंतर शिवरायांना सामील झाले होते. स्वराज्यातील दोन मोठ्या आणि महत्वाच्या लढायात ठाकूरजी शिवरायांच्या सैन्यातून लढले. पुढे शिवरायांच्याच आज्ञेवरून ते मोगलांच्या नोकरीत गेले. achlojijadhavrav यांचे चरित्र, त्याचबरोबर त्यांचा मृत्यू केव्हा व कुठे झाला आणि त्यांचे समाधीस्थळ कुठे आहे का, ही माहिती अजून प्रकाशात आलेली नाही.
harjirajemahadik,
शिवरायांच्या तिसऱ्या कन्या अंबिकाबाई यांचा विवाह हरजीराजे महाडिक यांच्याशी सोळाशे अडुसष्ट साली झाला. शहाजीराजांकडे असलेल्या परसोजी महाडिक यांचे हरजीराजे हे पुत्र होते. हे कोकणातील महाडचे देशमुख होते. शिवरायांनी सोळाशे सत्याहत्तर अठ्याहत्तरच्या दक्षिण भारत मोहिमेत फार मोठा भूप्रदेश जिंकून स्वराज्यात सामील केलेला होता. पराक्रमी हरजीराजांच्या कर्तबगारीमुळेच शिवरायांनी हरजीराजांना या भागावर प्रमुख नेमले होते. शिवरायांच्या निधनानंतर हरजीराजांनी छत्रपती शंभूराजे व त्यानंतर छत्रपती राजाराम महाराज यांच्या कारकिर्दीत दक्षिण भारतातील या मराठा स्वराज्याचा कारभार सुभेदार या नात्याने पाहिला होता. तामिळनाडूतील जिंजी किल्ल्याला मोगलांचा वेढा पडला. या वेढ्यामध्ये छत्रपती राजाराम महाराज अडकले होते. या किल्ल्यावर मोगलांनी जेव्हा जोरदार हल्ला चढवला त्यावेळी झालेल्या लढाईत सोळाशे चौऱ्याण्णव साली तोफेचा गोळा लागून हरजीराजे महाडिक जिंजी येथे धारातीर्थी पडले. शंभूराजांच्या कन्या भवानीबाई यांचा विवाह हरजीराजांचे पुत्र शंकराजी राजे यांच्याशी झाला होता. हरजीराजे महाडिक यांची समाधी अजून प्रकाशात यायची आहे.
visajirav,
शिवरायांच्या पत्नी सोयराबाई यांना दीपाबाई नावाच्या कन्या होत्या. या दीपाबाईंचा विवाह visajirav या नावाच्या सरदारांशी झाला होता. पण या विसाजीरावांचे आडनाव, गाव, चरित्र, मृत्यू आणि समाधीस्थळ याबद्दल काहीही माहिती सध्या उपलब्ध नाही.
janojipalkar,
शिवरायांच्या राणी सकवारबाईंच्या पोटी कमळजाबाई या कन्या जन्माला आल्या. या कमळजाबाईंचा विवाह janojipalkar यांच्याशी झाला होता. हे जानोजी नेताजी पालकरांच्या घराण्यातीलच होते. ते बहुतेक नेताजींचे पुतणे होते. यांची याहून जास्त माहिती सध्या उपलब्ध नाही. शिवरायांच्या एक पत्नी पुतळाबाई या पालकर घराण्यातीलच होत्या. जानोजी पालकरांचे मूळ वास्तव्याचे गाव, स्वराज्य कार्य, मृत्यू व समाधीस्थळ अजून अज्ञात आहे.
ganojishirke,
शिवरायांच्या एक पत्नी सगुणाबाई या शिर्के घराण्यातील होत्या. शृंगारपूरचे पिलाजी शिर्के यांच्या त्या बहीण होत्या. या सगुणाबाईंच्या कन्या राजकुंवरबाई यांचा विवाह पिलाजींचे पुत्र ganojishirke यांच्याशी झाला होता.
छत्रपती शंभूराजांच्या कारकिर्दीत ganojishirke मोगलांना सामील झाले होते. पुढे जिंजीला मोगलांच्या वेढ्यात अडकलेल्या छत्रपती राजाराम महाराजांना या वेढ्यातून सुटण्यासाठी ganojishirke यांनीच मदत केली होती. यानंतर लगेचच गणोजी शिर्केंना मोगलांनी कैद केले. गणोजी शिर्केंचा मृत्यू केव्हा झाला व त्यांचे समाधीस्थळ कुठे आहे याविषयी सध्या काहीही माहिती उपलब्ध नाही. शिवरायांचे आठ सासरे, चार मेहुणे व सहा जावई यांची माहिती या भागासह गेल्या चार भागातून आपण पाहिली आहे. खुद्द छत्रपती शिवरायांचे निकटचे आप्त असलेली ही घराणी म्हणजे निंबाळकर, मोहिते, पालकर, विचारे, शिर्के, गायकवाड, जाधवराव, इंगळे, महाडिक आणि visajirav. यातच छत्रपती राजाराम महाराजांच्या पत्नी सेनापती प्रतापराव गुजरांच्या कन्या असल्याने गुजर घराण्याचाही शिवरायांच्या जवळच्या स्वऱ्यांमध्ये समावेश होतो. या सर्व नातेसंबंधातून एक बाब ठळकपणे समोर येते, ती म्हणजे तब्बल अकरा मराठा घराणी खुद्द शिवरायांच्या आप्तसंबंधामध्ये होती व ती स्वराज्याशी जोडली गेली होती. या सर्व अकरा घराण्यांनी शिवरायांच्या स्वराज्यात आणि पुढे मराठा साम्राज्यात फार महत्वाची अशी स्वराज्य सेवा केलेली आहे. शिवरायांचे एक सासरे, दोन मेहुणे आणि एक जावई तर प्रत्यक्ष स्वराज्यासाठी लढताना रणांगणावर वीरगती पावलेले आहेत. शिवरायांना त्यांच्या नात्यातील लोकांनीच विरोध केला होता असे काही जण म्हणतात. अशा लोकांनी या व्हिडिओसह या आधीच्या तीन व्हिडिओतील माहिती पाहावी, म्हणजे त्यांचे डोळे नीटपणे उघडून त्यांचा तो गैरसमज दूर होईल. मित्रांनो, या व्हिडिओतील माहिती नवीन वाटली असेल, आवडली असेल तर तुमच्या परिचितांना या व्हिडिओची लिंक जरूर शेअर करा. व्हिडिओवरती लाईक आणि कमेंट करा. त्याचबरोबर तुम्ही अजून आपले हे Maratheshahi Pravin Bhosale YouTube channel subscribe केले नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयाच पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र धर्म.